वस्तू आणि सेवा कर सुधारणा करून आम्ही संपूर्ण कररचनेची सुसूत्रता रचना केली आहे, असं सांगत केंद्रीय उद्योग आणि वाणिज्य मंत्री पीयूष गोयल यांनी या सुधारणांचं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयक्षमतेला दिलं. ते काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. विशेष म्हणजे या सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकार आणि सर्व राज्य सरकारं एकत्र आली, ज्यात विरोधी पक्षांच्या सरकाराचाही समावेश होता, असं गोयल म्हणाले. संघराज्य पद्धतीचं हे उत्तम उदाहरण होतं, असंही त्यांनी सांगितलं. या बदलाचा मोठा सकारात्मक परिणाम ग्राहकोपयोगी वस्तू, सौंदर्यप्रसाधने, खाद्यपदार्थ यांच्या किमतींवर होईल. पर्यायानं मध्यमवर्गीय व्यक्ती, शेतकरी आणि गरिबांना याचा लाभ मिळेल, असंही त्यांनी सांगितलं.
पास ऑन किया जाएगा, जो भी लाभ कोई भी कंपनी को, कोई भी उद्योग को मिलेगा. तो बड़ी सोची समझी नीति तहत ये पूरे रेट्स तय किए गए और वह महीनों तक एक एक आइटम के ऊपर अलग अलग टीमों ने और विशेषकर माननीय प्रधानमंत्री जी ने स्वयं बड़ी गंभीरता से और गहराई में जाके ये सौगात पूरे देश को दी है.
स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच मोदी सरकारच्या काळात करप्रणाली क्रांतिकारक सुधारणा करण्यात आल्या, असं त्यांनी सांगितलं. ज्यावेळी आमचं सरकार सत्तेवर आलं त्यावेळी देशाची अर्थव्यवस्था अत्यंत नाजूक होती. अनेक प्रकारचे कर जनतेवर लादले होते आणि GST सारखा सुधारणा लागू करण्याची क्षमताही काँग्रेस सरकारमध्ये नव्हती, अशी टीका त्यांनी केली.